युगची एंट्री झालेली आहे, युग आलेला आहे. तर मानिनी युगच्या गळ्यात पडते, म्हणते अरे तू असं अचानक आला, सांगितलं दे सुद्धा नाही, असं विक्रम बोलतो. मानिनी म्हणते अहो मिथुन भाऊजी आता तो आला आहे ना, शेंडीफळ आहे तो. आणि आता पार्थ म्हणतो अरे तू सांगितलं नाहीस, काय पराक्रम केला की काय तिकडे, आणि असा अचानक आलास, काय पेपर वगैरे काही मार्क्स कमी आले की काय? तेव्हा आई म्हणते अरे तुम्ही शांत बसा, सगळेजण का त्याला ओरडत आहात? तेव्हा काव्या म्हणते सगळेजण युग आला आहे किती आनंदित आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते आता तुम्ही शांत बसा बरं, सारखे त्याला प्रश्न विचारू नका, आता तो किती दिवसातून आला आहे. आता युग इथे म वसुंधराला आणि रम्याला बघतो, म्हणतो काय झालं आई, आई ह्या अशा कशा यांचा ह्या अशा सफेद साडीमध्ये. मानिनी म्हणते अजिबात त्यांना आत्या वगैरे म्हणू नको, त्या आत्या म्हणण्याच्या लायकीच्या नाही आहेत. तेव्हा इथे युगला काहीच कळत नाही. युग म्हणतो आई असं काय बोलते आहे आत्याला तू, असं मला तू तिला बोलू नकोस. तेव्हा मानिनी म्हणते अरे तुला काहीच माहिती नाही, तू आत्ताच आला आहे ना, पण तुला मी जे सांगत आहे ना ते ऐक आणि त्यांच्याबरोबर अजिबात बोलायचं नाही आहे. त्यांनी जे पराक्रम केले आहे ना ते तुला नंतर माहीत होतीलच. तेव्हा मानिनी म्हणते आत्ताच तू आलेला आहे, आता तू जास्त विचार करू नकोस. आता मात्र युगला कळत नाही की रम्या आणि आत्याला असं का वागवत आहे घरामध्ये. तेव्हा आता मात्र सगळेजण इथे युगची युग आला आहे म्हणून आनंदित असतात. तेव्हा आता नंदिनी युगकडे बघत असते. मानिनी म्हणते ती त्यांना शिक्षा आहे आणि तुला मी सांगते सगळं नीट व्यवस्थित, तू आत्ताच आला आहे ना. आणि मग इथे युगने सगळ्यांना सरप्राईज दिलेला आहे. म्हणतो की मी आलो आहे अचानक, पण मला वाटलं की सगळ्यांना सरप्राईज द्यावं म्हणून मी कुणालाच सांगितलेलं नाही आहे. आई तू शांत हो. आणि मग आता मानिनी म्हणते आता युगला कुणीही काही बोलणार नाही, कारण की आत्ता तो आला आहे ना, सगळेजण त्याला विचारत आहे का आलास म्हणून. मग इथे नंदिनी युगला पाणी आणून देते, म्हणते पाणी पी, खूप दमला आहेस. तेव्हा पार्थ म्हणतो मला असं बोललेलं चालणार नाही, मी एक भारतातला थर टॉप थर्टी आर्टी आर्किटेक्टपैकी एक आहे, मी दिवा मेणबत्ती बल्ब सगळं लावून सगळं लावलेलं आहे. जीवा म्हणतो हो मग. तेव्हा सगळेजण म्हणतात तू काय केलं आहे जीवा, नाही त्याचं म्हणतो आहे मी. आता काव्या इथे मात्र चिंतेत असते. काव्या म्हणते गुरुजी मला जे काही बोलले आहे ते मला पार्थला सांगायचं होतं, पण आता युग आल्यामुळे सगळेजण आनंदित आहे, आता सांगू की नको. आता बाप्पाचं दर्शन इथे युग घेत असतो. आता युगचं काहीतरी नक्की बिघडलेलं आहे, त्यामुळे युग इथे बाप्पाला माफी मागत असतो. मग युग म्हणतो की माझं जे काही मी राडा करून आलेलो आहे तो घरच्यांना जर माहीत झाला तर ते माझ्यावर चिडतील, मला रागवतील. आता बाप्पा मला साथ दे, मी यांना सांगू की नको असं देवापुढे प्रार्थना करत असतो. तितक्यात नंदिनी युगला पाणी घेऊन येते आणि म्हणते की युग पाणी पी, अरे तुला एवढा घाम कसा आला आहे? तेव्हा युग म्हणतो अगं वहिनी इथे देवापुढे दिवा लावला आहे ना म्हणून मला असा एवढा घाम आला आहे, फ्रेश होतो. आता इकडे वसुंधरा आणि रम्या रूममध्ये येतात. वसुंधरा म्हणते की जेवढा आत्मसन्मान, जेवढा मानसन्मान होता तेवढाही या मानिनीने माझा घातलेला आहे. आधी तर माझी सगळी बेइज्जती केलेलीच आहे, पण तो युग येताच युगसमोरसुद्धा मला, मी ज्या युगला माझ्या अंगाखांद्यावर खेळवलं त्याला माझ्याबरोबर बोलूसुद्धा दिलं नाही आणि लगेच त्याला माझ्या विरोधात काहीतरी भडकवून दिलं. रम्या म्हणते, अगं आता युग युग युगला आपल्याबरोबर बोलूसुद्धा दिलं नाही आहे. आणि मामा मामा तर प्रत्येक वेळेस त्या मामीची साईड घेत असतो. एकदा चुकलो आहे आपण. तेव्हा आता इथे वसुंधरा म्हणते की बघ आता काय मी करते आहे. तेव्हा रम्या म्हणते, अगं आपण आता काहीच करू शकत नाही. तो मामा प्रत्येक गोष्ट मामीची ऐकतो आहे, तो वर मान करून आपल्याकडे बघत देखील नाही. आपण क कोणत्या परिस्थितीत आहे, काय आहे याचंसुद्धा त्याला काहीच वाटत नाही. आणि तू म्हणते की आता सगळं काही ठीक होईल. तेव्हा वसुंधरा म्हणते, आता युग आला आहे ना, तर बघ आता युगला आपल्या साईडकडून आपण करून घेऊया, त्याच्याबरोबर बोलूया. युगला अजून काहीच माहिती नाही आहे आपल्याबद्दल, आपण काय केलं आहे. त्यामुळे युग आपलं प्यालं बनू शकतो, आपण त्याला आपल्या साईडने ओढू शकतो. रम्या बोलते की मामीने बघितलं ना, आपल्याबरोबर बोलूसुद्धा दिलं नाही आणि तो कशी आपली साईड घेणार आहे, तुला काय वाटतं आहे? असं काहीच होऊ शकत नाही. सगळेजण आपल्या विरोधात गेले आहे आई, आपण काहीच करू शकत नाही आता. पण वसुंधरा म्हणते, बघ प्रत्येकाचा एक ना एक वीक पॉईंट जरूरच असतो, तसा युगचा सुद्धा एखादा वीक पॉईंट असेल आणि आपण तो ओळखायचा आहे आणि युगला आपलं प्यालं बनवायचं आहे. अगं तुला माहिती आहे का, एकदा आम्ही अशीच तिघा भावंडांची परीक्षा घ्यायची ठरवलं आणि विक्रमनी आणि मी यांच्या तिघांमध्ये उलटंसलटं सांगून त्यांना एकमेकांविरोधात भडकून दिलं. रम्या बोलते, मी काय झालं मग आई पुढे नंतर? रम्या म्हणते, असं करूनसुद्धा आता काहीच होऊ शकत नाही आई. आणि आपल्या बाजूने तुला असं खरंच वाटतं की युग आपल्या बाजूने येईल, आपलं ऐकेल, आपण त्याला आपलं सांगून आपल्या बाजूने करूया आणि असं रम्या बोलते. पण रम्या म्हणते, आता मात्र सगळे मामा तर काहीच ऐकायला तयार नाही हे गाई आपलं, आणि युग कसा आपल्या बाजूने येईल, मामी आहेच ना त्याला सांगायला. पण वसुंधरा म्हणते, बघ आत्ता मात्र त्यांची परीक्षा घेण्याची आम्ही दोघांनी ठरवलं, पण पार्थ आणि जीवा एकमेकांबद्दल समजूतदारपणाने त्यांनी प्रश्न मिटवला. आणि मग नंतर रम्या बोलते की मग युगने काय केलं? तेव्हा र वसुंधरा म्हणते की युग मात्र भांड भांड यांच्याबरोबर भांडला दोघांबरोबर. आता मात्र युगला काही असं वसुंधरा म्हणते की युग काडीची पेटीतल्या काड्यांसारखा आहे, पटकन पेटतो आणि पटकन विझतो, असं त्या युगचं आहे. त्यामुळेच आपल्याला युग या कामामध्ये आपल्याला नक्कीच साथ देईल आणि आपण यामधून बाहेर पडू. आपण आता युगबरोबर बोललं पाहिजे, त्याला आपल्या साईडनी केलं पाहिजे. कारण मला नक्की वाटत आहे की युग आपली नक्की साथ देईल. आणि आता असं केल्यावर युग खूप चिडचिडा आहे आणि लगेच ऐकतो एखाद्याचं, कारण की आता प्रत्येकाचा एखादा तरी वीक पॉईंट आहे. आणि खरोखरच तसंच आता वसुंधरा इथे युगबरोबर बोलणार असते. आता मात्र यांना दाखवून देऊया की वसुंधरा ही काय आहे. आता यांनी जो काही आपल्याला त्रास दिला आहे ना, आणि त्या काव्याने माझा गळा दाबला होता आणि ती नंदिनी, या दोघींना सुद्धा मला धडा शिकवायचा आहे आणि तो धडा शिकवल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही. पण रम्या बोलते, आई आपण आता कसा त्यांना धडा शिकवणार आहे आणि काय करणार आहोत आपण? तेव्हा वसुंधरा म्हणते, ती काव्या खूप फडफड करते ना, तिला मला तिची फडफड बंद करायची आहे आणि त्या काव्याला सगळ्यांच्या नजरेमध्ये खाली झुकवायचं आहे आणि त्या नंदिनीला देखील. खरंच आता रम्याला जरा आनंद होतो. रम्या म्हणते, असं जर झालं ना, युग आपल्या साईडने आला ना, तर आपण यामध्ये जिंकू शकतो आई, आपण काहीतरी करू शकतो. पण असं एखादं आपलं आपण युगला आपल्या साईडने केलं पाहिजे. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, आता तू बघच रम्या, आता मी काय करते ते. आता त्या काव्या नंदिनीला कळेलच की वसुंधरा काय चीज आहे. आता इकडे काव्या अभ्यास करत असते, मानिनी तिला कॉफी घेऊन येते. तेव्हा काव्या बोलते, काकू तुम्ही कशाला, मी आले असते ना खाली कॉफी घ्यायला, तुम्ही कशाला त्रास करून घेतला. आता इथे काव्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते. तेव्हा मानिनी म्हणते, अगं सुनेसाठी एखाद्या वेळेस कॉफी आणली काय झालं, काही हरकत नाही आहे. मानिनी म्हणते काव्याला की अगं काव्या, तू खरंच किती तुझ्यामध्ये बदल झाला आहे, सगळ्यांबरोबर किती प्रेमानं सगळ्यांची काळजी करत आहे. तेव्हा काव्या बोलते की मानिनी काकू खरंच तुम्हाला असं वाटतं की मी बदलली आहे? तेव्हा मानिनी म्हणते, अगं खरंच तू खूप बदलली आहे आणि मला आता तुझ्यामध्ये एक नंदिनी दिसायला लागलेली आहे. तू आता थोडी थोडी नंदिनीसारखी वागायला लागली आहे आणि मग मी एखाद्या वेळेस तुझ्यासाठी काहीतरी केलं तर चालेल ना गं, असं नाही की मी खूपच अशी सासूपणा गाजवते असं नाही, आणि त्यासाठीच मी तुला कॉफी घेऊन आलेली आहे. तू किती सगळ्यांसाठी करते आहेस, गणपतीच्या ह्याच्यामध्ये तू पुरणपोळीचा नैवेद्य बनवला, सगळं काही केलंस. आता इकडे रम्या आणि रम्या युगला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेले असतात आणि म्हणते, अरे युग, मी तुझी ताई आहे ना, आणि ताईला तू इतक्या लवकर विसरलास का? आपण दोघं किती गप्पा गोष्टी करायचो आणि तू विसरलास का? ऐक ना, बोल ना आमच्याबरोबर, असं नको वागूस आमच्याबरोबर. पण युग म्हणतो, मला आईने सगळं सांगितलं आहे, नंदिनी वहिनीला तिच्या लग्नातून किडनॅप करणाऱ्या तुम्ही आहे आणि माझी आई असं कधीच खोटं करू शकत नाही, दुसऱ्यांबरोबर कधीच वाईट वागू शकत नाही आणि तुम्ही जा, मला तुमच्याबरोबर एक शब्दही बोलायचा नाही. युग खूप चिडलेला असतो. आता इकडे रम तेव्हा आता इथे काव्या बोलते, मानिनी काकू तुम्हाला राग आला का? आता चेहरा बघा कसा तुमचा फुगला आहे, टम्म फुगला आहे. तेव्हा आता आता काय करावं असं काव्या बोलते. तेव्हा आता इथे मानिनी म्हणते, माझा असा चेहरा टम्म फुगलेला राहणार आहे, जेव्हा तू मला आई बोलशील तेव्हाच आता हा टम्म फुगलेला चेहरा खाली होणार आहे. तर आता काव्या बोलते की ठीक आहे. आणि मग का काव्या इथे मानिनीला आई म्हणून हाक मारते. मानिनीला खूप आनंद होतो आणि मग दोघीजणी तेव्हा मानिनी म्हणते, अगं मानिनी काव्याला म्हणते, अगं माझ्या या घरामध्ये मला एक प्रिय व्यक्ती आहे. तर लगेच काव्या बोलते की मला माहिती आहे कोण आहे. तेव्हा का मानिनी म्हणते, सांग बघू कोण आहे. तेव्हा काव्या बोलते की विकी. आणि मग मान मानिनी म्हणते, नाही, अजून एक व्यक्ती आहे. तेव्हा काव्या बोलते, अजून एक व्यक्ती कोण आहे बरं? तेव्हा आता मानिनी म्हणते, अगं तू. काव्याला आश्चर्य होतं. काव्या म्हणते, काय काकू मी? तेव्हा का मानिनी म्हणते, अगं तुझ्या तुझ्यातला तो डॅसिंगपणा, तुझे स्पष्टपणे तू तोंडावर बोलते ते तो तो स्वभाव मला खूप आवडतो. कारण की मी अशी अल कॉलेजला होते ना तुझ्यासारखी, तेव्हा मी खूप गप्प गप्प होते, असं डेअरिंग नव्हती माझ्यामध्ये, मी खूप शांत असायचे. पण माझी एक मैत्रीण होती सुनीता नावाची, ती अशीच तुझ्यासारखी होती, तडफडफ बोलणारी आणि खूप असं तिच्यामध्ये लगेच स्पष्टपणे बोलणारी होती. आणि असंच मला तिचा खूप हे तुझा मला खूप हेवाही वाटतं आणि खूप कौतुक देखील वाटतं काव्या, कारण की तुझ्यातला जो गुणधर्म आहे ना तो मला खूप आवडतो, स्पष्टपणे बोलण्याचा. आणि खरंच खूप निर्मळ मनाची आहेस तू आणि तुझ्या मनामध्ये कुणाविषयीच काहीच नसतं, स्पष्ट बोलून जाते तू अगदी. आणि म्हणूनच मला तुझा तुझ्यासारखंच बनायचं होतं. काही सवयी मला मानी काव्या तुझ्यातल्या खूप आवडतात. आणि खरंच देवाला मी बाप्पाला अशीच प्रार्थना करते की तू खूप खुश राहावी म्हणून. आता इकडे वसुंधरा युगला समजवत असते, अरे युग, मी तुझी आत्या आहे आणि तू असं कसं आमच्याबरोबर वागतोस? चुका ह्या तर माणसाकडून होतातच होत असतात ना, तू आम्हाला माफ नाही करणार का? आता तू आमच्याबद्दल असं वागणार आहेस का? असं नको ना रे करू युग, ऐक ना जरा आमचं. पण युग काही ऐकत नाही. युग म्हणतो, नाही, माझ्या आईने तुझ माझ्या आईने असं कधीच केलं नसतं. माझी आई दुसऱ्याचा कधी अपमान होईल आणि दुसऱ्याबद्दल असे कटकारस्थान रचणार नाही हे मला माहिती आहे, कारण की माझी आई खूप चांगली आहे, तुमच्यासारखी नाही आहे. कारण की तुझ आणि तिची तुलना तू तुमच्याबरोबर करू नकोस असं युग म्हणतो. मला तुमचं तोंड पाहायची सुद्धा इच्छा नाही आहे, जा तुम्ही कशाला आले आहात इथून, नाहीतर मीच जातो इथून निघून, असं रम्या आणि वसुंधराला इथे युग बोलत असतं. युगला दोघां दोघींचा खूप राग आलेला असतो. तेव्हा युग म्हणतो, मला तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करू नका, कारण की मी तुमच्याबरोबर बोलणार नाही आहे. तेव्हा युग म्हणतो, चुका माणसाकडून होतात, पण चुक तुमच्या ह्या चुका नाही आहे, तुम्ही केलेले हे कटकारस्थान आहे आणि नंदिनी वहिनी ब बरोबर तुम्ही अशा वागलात, इतक्या खोटेपणाने वागलात आणि माझ्या आईची तुलना करता आहात, हे मी कधीच सहन करणार नाही, जा तुम्ही इथून. आता इथे मानिनी म्हणते की अगं गुरुजी आले होते काल, आम्ही नव्हतो, गुरुजी काय म्हणाले काव्या, असं मानिनी काव्याला विचारते. तेव्हा आता मानिनीला गुरुजी आल्याचं माहिती असतं. तेव्हा आता इथे काव्या म्हणते की गुरुजी आले होते पण ते काही बोलले नाही, पूजेचं वगैरे सांगत होते, पूजेबद्दलच बोलत होते, काव्या काहीच खरं बोलत नाही आणि काकांबद्दल आणि तुमच्याबद्दल विचारत होते, असं मा काव्या मानिनीला सांगत असते.
युग म्हणतो, आईने तुम्हाला जी शिक्षा दिली आहे ना तीच योग्य आहे, कारण की माझी आईचा चांगुलपणा खूप चांगला आहे आणि मला तुमचं तोंड देखील बघायचं नाही आहे, जा तुम्ही इथून. आता इथून रम्याला आणि वसुंधराला युगने घराच्या बाहेर जायला सांगितलेलं असतं. आता युग म्हणतो, मला मला आत्या म्हणायची सुद्धा लाज वाटते तुम्हाला, तुम्ही आणि ताई म्हणायची सुद्धा लाज वाटते रम्या तुला, तुम्ही असं कसं करू शकतात, घरातल्या घरात राहून तुम्ही असं नाही करायला पाहिजे होतं. पण आता इथे रम्या बोलते की तू त्या युगला आपला प्याला बनवणार होतीस आणि त्यांनी तर आपल्याला रूममध्ये उभंसुद्धा राहून नाही दिलं, हाकलून दिलं आणि तो कसा आपल्या साईडने येणार आहे, आता काहीच होऊ शकत नाही आई आपलं. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, अगं तो येणार आपल्या साईडने, तू बघ, मी असं त्याला आपल्या साईडने फिरवल्याशिवाय राहणार नाही आणि आता मात्र मी शांत बसणार नाही. युगला आपल्या साईडने बोलावंच लागेल, कारण की युगचा एखादा तरी वीक पॉईंट असू शकतो आणि तोच आपल्याला ओळखायचा आहे. रम्या म्हणते, तो कसा, तू बघ आता. आता रम्या मात्र वसुंधराची साथ देत असते. काव्या बोलते की गुरुजी असं काही म्हणाले नाही काकू, गुरुजी येऊन गेले. पण मानिनी म्हणते की गुरुजी येतात ना तर ते काहीतरी संकेत देतात, त्यांना अगोदर कळतं की काय होणार आहे. तेव्हा आता मात्र काव्या खूपच चिंताग्रस्त झालेली असते. काव्या म्हणते, त्यांनी फक्त तुमच्याबद्दल विचारलं आणि ते कुठे आहे, काकांबद्दल विचारलं, देवाची पूजा वगैरे. आता पुढील भागामध्ये काव्या आणि जीवाबद्दल सगळ्यांना माहिती होईल का, असा काय?